पोलीस आणि गुन्हेगारांचे लागेबांधे आहेत. शिर्डीतील अठ्ठ्याऐंशी दारू अड्डे असून त्यात एका पोलिसाची पार्टनरशिप आहे. पोलिसांनी शिर्डी नासवली असून तेच गुन्हेगारांचे आका असल्याचा घणाघाती आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी केला. साई भक्तांची लूट करणाऱ्या परप्रांतीयांना थारा देऊ नये असं आवाहन करतानाच माजी नगराध्यक्ष अभय शेळके यांनी शिर्डीच्या चोहोबाजूने पोलीस चौक्या सुरू करण्याची मागणी केली. शिर्डीत वार्ड सुरक्षा दल स्थापन करण्याचा निर्णयही सोमवारी निषेध सभेत करण्यात आला. शहरात झालेल्या साईबाबा संस्थानच्या कामगारांच्या दुहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ सर्वपक्षीय ग्रामस्थांची ग्रामसभा सोमवारी रात्री झाली. माजी नगराध्यक्ष कैलास कोते व अभय शेळके तसेच शिवसेनेचे नेते कमलाकर कोते, शिवाजी गोंदकर, राजेंद्र गोंदकर, ज्ञानेश्वर आबा गोंदकर, नगरसेवक सुजित गोंदकर, मंगेश त्रिभुवन, नितीन कोते, सचिन तांबे, नगरसेवक सुरेश आरणे, दीपक वारुळे, सचिन शिंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्यासह नगरपरिषद, साईबाबा संस्थान, पोलीस, दारूबंदी खाते, परिवहन खाते अशा विविध खात्यांचे अधिकारी उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.